गुरुचरित्र आध्याय चौदा मराठीमध्ये. नुसता अध्याय चौदावा ऐकल्याने गुरुचरित्र पारायण केल्याचे पुण्य प्राप्त होते. अध्याय क्रमांक चौदावा. सायंदेवांचे प्राणसंकट टळले. श्री गणेशाय नमा. नामधारक सिद्धाला म्हणाला, हे योगेश्वरा, श्री गुरु नरसिंह सरस्वतींनी उदरशूळ असलेल्या ब्राह्मणाला व्याधीमुक्त केले. त्यानंतर पुढे काय घडले ते सांगा. सिद्ध म्हणाला, श्री गुरूंनी सायंदेवांची सेवा स्वीकारली. त्याचा भक्तिभाव पाहून ते प्रसन्न झाले. त्यांनी त्याला तुझा वंशात उत्तरोत्तर गुरुमंत्र जन्माला येतील असा आशीर्वाद दिला. सायंदेवाने त्याच्या वरदानाला वंदन केले व म्हणाला, गुरुदेव, आपला महिमा अगाध आहे. तुमच्या आशीर्वादाने माझ्या वंशात भक्तीची परंपरा अखंड राहो. माझ्या वंशांना इहलोकी सर्व प्रकारची सौख्य सौख्य लाभो, त्यांना सद्गती प्राप्त हो. पण सध्या मी अतिशय बिकट परिस्थितीत आहे. मी ज्या यम यातनेकडे आहे ती भोगत आहे. ज्या यवनाकडे नोकरी करतो तो अत्यंत क्रूर आहे. तो दरवर्षी ब्राह्मणांना घात करतो. आज त्याने मलाच मारायला ठरवले आहे. मी त्याच्याकडे गेलो की माझा घात निश्चित आहे. मग आपले वचन खरे कसे होणार? तेव्हा श्री गुरूंनी आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला व म्हणाले, सायंदेवा, चिंता करू नकोस. निश्चिंत होऊन त्या यवनदेवाकडे जा. तो तुला सन्मानाने परत पाठवील. तू येईपर्यंत मी इथेच थांबणार आहे. तू माझा भक्त आहेस. तुला पुत्र पौत्रादीन सर्व सौख्य प्राप्त होणार आहे. श्री गुरूंनी अभय दिले आणि सायंदेवांची काळजीच मिटली. तो यवनदेवाकडे गेला. त्या यवनाच्या रूपाने आपल्या समोर साक्षात यमच उभा आहे असे त्याला वाटले. यवनाने सायंदेवाला पाहिले. तो काय, तो त्याला अग्निसारखा भयंकर तेजस्वी दिसला. हा काय चमत्कार आहे हेच त्याला कळेना. त्याची मती कुंठित झाली. तोंडातून शब्द फुटेनात.
तो संतापाने अक्षरशः थरथरत होता. त्याचे उग्र रूप पाहून सायंदेव भीतीने श्री गुरूंना धावा करू लागला. त्याच्याकडे पाहून यवनाला चक्कर आली. तो कसावसा घरात गेला. पलंगावर पडताच झोपी गेला. तेवढ्यात त्याला एक भयंकर स्वप्न पडले. त्याच्याकडे एक तेजस्वी ब्राह्मण शस्त्रघात करून त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे करीत आहे असे दृश्य दिसले. तो दचकून जागा झाला. त्यावेळी त्याच्या हृदयातून प्राणांतिक कळ येत होत्या. तो घाबरला. त्या ब्राह्मणांचा घात केल्यास आपलाही मृत्यू अटळ आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याने धावत जाऊन सायंदेवांचे पाय धरले. तुम्हाला येथे कोणी बोलावले? कृपा करून आपल्या घरी जा, असे म्हणून त्याने वस्त्रे व आभूषणे देऊन निरोप दिला. प्राणसंकट टळले होते. सायंदेव गुरूंना भेटण्यासाठी आतुरतेने धावत नंदीतीरी गेला. कृतज्ञतेने त्याने त्याचे पाय धरले. यवनदेवाकडील वृत्तांत सांगितला. त्याचे हृदय अक्षरशः गलबलून गेले होते. तो म्हणाला, गुरुदेव, आपण माझे रक्षण करते आहात. आपल्या कृपेने मला जीवदान मिळाले. आता तुमची सेवा हाच माझा धर्म. मला तुमच्याबरोबर न्या. तेव्हा श्री गुरु म्हणाले, सायंदेवा, आम्ही तीर्थयात्रेसाठी दक्षिणेकडे निघालो आहे. पंधरा वर्षांनी परत येऊ. तेव्हा तुला तुझ्या गावाजवळ राहू. त्यावेळी तू मुलाबाळांसह मला भेटायला ये. आता तू घरीच राहा, सुखाने संसार कर. श्री गुरूंनी सायंदेवांचे सांत्वन केले आणि त्यांनी त्याची समजूत घालून त्याला घरी पाठवले. तेथून ते तीर्थयात्रा करीत शिष्यासह वैजनाथ क्षेत्री गेले. तेथे स्वतःला कोठेही प्रकट न करता गुप्तपणे राहिले. नामधारक म्हणाला, महाराज, श्री गुरूंनी आपले अस्तित्व तेथे का प्रकट केले नाही? त्याच्या शिष्यांना त्याची कोठे त्यांनी कोठे पाठवले? सिद्ध म्हणाला, सांगतो, श्री गुरूंचे चरित्र अतिशय थोर आहे, ते तू शांतपणे ऐक. अध्याय चौदावा समाप्त. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.